Pulao तर आपण खूप साऱ्या प्रकारचे खाल्लेले आहेत आणि पाहिलेले देखील आहेत, पण तुम्ही कधी chana pulao खाल्लेला आहे का? हा काळ्या चण्याचा पुलाव खायला टेस्टी आणि हेल्दी असा पुलाव तयार होतो. हा पुलाव तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही हा पुलाव बनवू शकता. हा पुलाव दिसायला सुंदर नाही तर तितकाच हेल्दी देखील आहे. आपण फक्त काय करतो, काळ्या चण्याची भाजी करतो किंवा सलाड बनवतो, पण अशा प्रकारे कधी तुम्ही पुलाव बनवलाय का? तर अशा प्रकारे पुलाव नक्की बनवून बघा. काळ्या चण्याचा पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या दिव्यांकुर किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त असा हेल्दी असा chana pulao पाहणार आहोत. तर chana pulao कसा करायचा ही रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. चला तर मग रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. तर आपण आज chana pulao बनवतोय, तर त्यासाठी मी इथे रात्रभर हरभरे भिजवून घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहे. आता हे हरभरे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती एक कुकर ठेवून घेतलेला आहे. आता ह्या कुकरमध्ये आपल्याला हे भिजलेले हरभरे घालून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊया. मी इथे 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते मी अर्धे तोडून टाकलेले आहेत. त्यानंतर 2 दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत, 1 चक्री फूल टाकून घ्यायचे. त्यानंतर 2 ते 3 लवंगा टाकून घ्यायच्या, 2 ते 3 हिरवी विलायची टाकून घ्यायची आणि 4 ते 5 काळे मिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचे एकदा. हे हरभरे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. फुल गॅसवरती कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेणार आहोत. मी इथे दावतचे बासमती तांदूळ वापरत आहे. तुम्ही कोणत्या पण कंपनीचे इथे तांदूळ वापरू शकता. तुम्ही कोणत्या पण कंपनीचे तांदूळ वापरू शकता, पण दावतचा. तर आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे. त्यानंतर इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. आता हे हरभरे आपण काढून घेऊयात. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चाळण ठेवून घेतलेली आहे. आता हे आपण हरभरे ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात.
त्यानंतर मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे शिजलेले हरभरे टाकून घ्यायचे. मी याच्यामधले खडे मसाले सगळे निवडून काढलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी दही घालून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती 1 चमचा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. मी हा बिर्याणी मसाला घरीच तयार केलेला आहे, तो मी इथं 1 चमचा वापरलेला आहे. त्यानंतर मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्यानंतर 1 चमचा मीठ घालून घ्यायचे. मी 2 मीडियम साईजचे कांदे अगोदरच तळून ठेवले होते, मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत, हलक्याशा रंगापर्यंत, जास्त डार्क करायचे नाहीत, नाहीतर ते कडू लागतात. तर अशा रंगापर्यंत मी इथे मस्त कुरकुरीत कांदे तळून घेतलेले आहेत, तर ते ह्याच्यामध्ये घालायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घ्यायचे. पुलाव करण्यासाठी आपण इथे आता भात तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 लिंबू टाकून घ्यायचे. मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत लिंबाच्या फाका, सालासकट ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर काही खडे मसाले घालूयात. 2 ते 3 तेजपत्त्याची पाने घालून घ्यायचे, 2 दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे, 1 चक्री फूल घालून घ्यायचे, 4 ते 5 मिरे घालून घ्यायचे आणि 4 लवंगा घालून घ्यायचे, 4 हिरवी विलायची घालून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मी ह्या पाण्यामध्ये 2 चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. पुलावसाठी किंवा बिर्याणीसाठी तांदूळ जेव्हा आपण शिजवून घेतो तेव्हा त्याला थोडंसं मीठ जास्तच घालायचं. आता या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. हे तांदूळ पण मी अर्धा तास आधीच भिजत ठेवले होते. आता हे भिजलेले तांदूळ आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता हे तांदूळ एकदा मिक्स करून घ्यायचे आणि हे तांदूळ आपल्याला 90% शिजवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ आपण दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवून घेऊयात आणि ह्या गॅसवरती आपण आता बिर्याणीचा मसाला तयार करून घेऊयात. त्यानंतर गॅसवरती मी एक मातीचं भांडं ठेवून घेतलेलं आहे. आता हे भांडं आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. आता हे भांडं व्यवस्थित तापलेलं आहे. मी इथं पुलाव बनवण्यासाठी मोहरीचं तेल वापरत आहे, तर इथे मी अर्धी वाटी मोहरीचं तेल घालून घेत आहे.
तेल इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे असा उभा, तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आता हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला भात पण 90% शिजलेला आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा भात एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा देखील इथे व्यवस्थित परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. आलं आणि लसूण त्याचा कच्चेपणा जाऊस्तवर 1 मिनिट परतवून घ्यायचा आहे. तर आता इथे 1 मिनिट झालेला आहे आणि आलं आणि लसूण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने टाकून घ्यायचे, थोडेसे मिक्स करायचे एकदा. त्यानंतर ह्या हरभऱ्यांना आपण मसाला लावून ठेवला होता, याला अर्धा तास झालेला आहे. तर आपण आता हे मसाले ह्या भांड्यात टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचे. ज्या भांड्यामध्ये मी हरभऱ्यांना मसाला लावून ठेवला होता त्याच भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलंय आणि ते मी या हरभऱ्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं हे. यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपले हरभरे सुद्धा आता व्यवस्थित शिजलेले आहेत. एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावरती हा शिजलेला भात घालून घेऊयात. त्यानंतर त्याच्यावरती तळून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची थोडीशी पाने घालून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यावरती बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर मी इथे पिवळा कलर वापरत आहे, तुम्ही याच्यात हवं तर केशरचं दूध देखील टाकू शकता, पण मी इथे 2 चमचे पिवळा कलर टाकून घेत आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं याला दम देऊन घ्यायचा आहे. तर आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आपला पुलाव झाला का नाही बघूया. तर बघू शकता किती मस्त असा इथे आपला पुलाव झालेला आहे. एकच नंबर रंग तर बघू शकता किती छान असं दिसत आहे.
तर हा पुलाव आपण आता मिक्स करून घेऊयात. पुलावातील मसाला आणि शिजलेला भात एकजीव करून घ्यायचा आहे. भात मिक्स करताना एकदम हलक्या हाताने भात मिक्स करायचा आहे. इथं काळजी घ्यायची आहे की आपला शिजलेला भात तुटणार नाही. बघू शकता किती मोकळा सुटसुटीत इथे आपला chana pulao तयार झालेला आहे. तांदूळ एकदम मऊसूद शिजलेला आहे. आपला chana pulao एकदम मोकळा मऊ सुटसुटीत तयार झालेला आहे. तर इथे आता आपला पुलाव मिक्स करून झालेला आहे. आता हा पुलाव आपण खायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये मी पुलाव टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे खाण्यासाठी हा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही जर अशा प्रकारे हा पुलाव बनवला तर सगळेच आवडीने खातात, एवढा टेस्टी हा पुलाव होतो. कमी साहित्यामध्ये कमी मेहनतीमध्ये हा chana pulao तयार होतो. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी अशी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी भेटूया अशा पुढील छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.